बहुचर्चित संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयात होत आहे. या हत्या प्रकरणात आता खळबळजनक खुलासे होत असून एस I टीने वाल्मिक कराड विरोधात खळबळजनक दावे केले. त्याचा देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी थेट संबंध असल्याचा मोठा आरोप करण्यात आला आहे. एस I टीने कोर्टासमोर दहा मोठे मुद्दे मांडत वाल्मिक कराडच्या कोठडीची मागणी केली आहे. एस I टीने कोर्टात मांडलेले दहा मुद्दे असे: संतोष देशमुख यांची कट रचून हत्या करण्यात आली. या गुन्ह्यातील आरोपी सराईत आहेत. त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, त्याबाबत तपास करायचा आहे. आरोपी कृष्णा आंधळे अजून फरार आहे. त्याला लपवण्यासाठी आरोपींनी मदत केली का हे तपासाचे आहे. वाल्मिक कराड यांच्यासह तीन आरोपींमध्ये तब्बल वीस मिनिटे संभाषण झाले. त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली हे पाहायचे आहे. वाल्मिक कराडची विदेशामध्ये मालमत्ता आहे का याबाबत चौकशी सुरू आहे. संतोष देशमुख हत्येमधील आरोपी सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये कनेक्शन आहे याची माहिती घ्यायची आहे. आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे, त्याला लपवले का याबाबतचा तपास करायचा आहे. आरोपी विष्णू चाटे, सुदर्शन घुले अनेक दिवस फरार होते, त्यांना कोणी मदत केली का हे तपासाचे आहे. वाल्मिक कराड विरोधात ठोस पुरावे हाती लागले आहेत. आरोपींचे संभाषण आणि हत्येची वेळ मिळती जुळती आहे, त्याचा तपास करायचा आहे. दुसरीकडे वाल्मिक कराडच्या वकिलांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. वाल्मिक कराड यांचे नाव कोणत्याही आरोपीने घेतलेले नाही. वाल्मिक कराड यांचे खुनाचा गुन्हा बेकायदेशीर आहे. वाल्मिक कराड विरोधात कोणताही पुरावा नसून कराडची अटकही बेकायदेशीर आहे असा दावा कराडच्या वकिलांनी केला. त्यामुळे कोर्टात जोरदार खडाजंगी झाल्याचे पाहायला मिळाले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.